अचानक घरी कोणी पाहुणे मंडळी आले असतील किंवा सकाळच्या डब्यासाठी तर तुम्हाला पावभाजी बनवायची असतील तर अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता, अगदीच इझी आणि क्विकली. अशा पद्धतीने बनवाल तर अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये ही भाजी रेडी होते आणि चवीलाही अगदी भारी होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. यानंतरच्या कोणत्याही रेसिपी असतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिला येईल. इथे मी अर्धा वाटी मटर, अर्धा वाटी फ्लॉवर, एक शिमला मिरची, एक गाजर, अर्धा बीट आणि 3 बटाटे उकडावायला ठेवलेले आहेत. थोडंसं पाणी घालून 2 शिट्या घ्यायच्या. भाजी उकडेपर्यंत आपण इथे एक वाटण करून घेऊया. त्यासाठी आलं, लसूण, 4 मिरच्या आणि 2 कांदे एकत्र वाटून घ्यायचे. नंतर कढईमध्ये 1 चमचा बटर आणि 1 चमचा तेल घालून हे वाटण सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं, चांगलं तेल सुटेपर्यंत. कांदा चांगला परतवून झाल्यानंतर चांगलं असं गोल्डनिश कलर आल्यानंतर त्याच्यानंतर त्याचे 3 टोमॅटो वाटून घेतलेले आहेत आणि त्याची टोमॅटोची प्युरी त्या परतवून घ्यायचं. हे पण 5 मिनटं परतवून घ्यायची चांगली. त्याच्यामध्येच मीठ टाकायचं चवीनुसार, हळद, धनेजिरे पावडर, लाल तिखट आणि पावभाजी मसाला 2 चमचे घालून थोडंसं आमचूर पावडर घालून चांगलं परतवून घ्यायचं. ह्याचे प्रमाण पूर्णपणे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही चेक करू शकता. आणि ह्यालाही व्यवस्थित असं परतवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आता तुम्ही बघू शकतात मसालाही व्यवस्थित परतला गेला आहे आणि बाजूला कुकरही व्यवस्थित असा थंडही झालेला आहे. आणि हे जे बटाटे आहेत ते सोलून मॅश करून घ्यायचे व्यवस्थित आणि ही भाजी त्या मसाल्यामध्ये परतवून घ्यायची स्टार्टिंगला आणि मॅशरच्या साहाय्याने चांगली मॅश करून घ्यायची पाणी न घालता. आता तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा कलरही आलेला आहे बीट असल्यामुळे. आणि चांगली मॅश करून घ्यायची मॅशरच्या साहाय्याने आणि नंतर हे बटाटे कुस्करून घालायचे त्या भाजीमध्ये. नंतर 1-2 ग्लास गरम पाणी ओतून चांगलं उकळवून द्यायचं त्याला. मग व्यवस्थित अशी आपल्या कमी जास्ती कन्सिस्टन्सीनुसार पाणी घालून वापरू शकता. गरम पाणी टाकायला विसरू नका, कारण गरम पाण्याने त्याची शिजण्याची प्रोसेसही थांबत नाही आणि स्ट्रक्चरही क्रीमी होतं त्याचं. नंतर शेवटला अर्धा लिंबू पिळून भरपूर अशी कोथिंबीर टाकून आणि वरतून बटर घालून तुम्ही सर्व करू शकता. तर अशा प्रकारे आपली फक्त 20 मिनिटांमध्ये हॉटेलसारखी पावभाजी रेडी आहे. भाजीबरोबर खाण्यासाठी पाव असे मध्ये कापून थोडंसं बटर टाकून तव्यावर असे दोन्ही साईडने क्रिस्पी असे भाजून घ्यायचे मस्तपैकी.
तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.